शांतिवन बुद्धविहार पाथरी चिचाळ येथे महापरिनिर्वाण दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. भंडारा जिल्ह्यातील शांतिवन बुद्धविहार पाथरी चिचाळ येथे दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता दरम्यान अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी मार्गदर्शन करताना प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर दो एकोणीसशे छप्पन्नला नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि अवघ्या दीड महिन्यातच बाबासाहेब यांना मरण आले. बाबासाहेब म्हणायचे, तुमच्याजवळ दोन रुपये असतील तर एक रुपया भाकरीकरिता खर्च करा आणि एक रुपया पुस्तकाकरिता खर्च करा. भाकरीमुळे तुमची भूक भागेल तर पुस्तकामुळे तुम्हाला ज्ञान प्राप्त होईल, असे बाबासाहेब म्हणायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दिल्ली येथे निधन झाले आणि दुसऱ्या दिवशी सात डिसेंबरला मुंबई येथील चैत्यभूमीवर बौद्ध धम्मानुसार अग्नी देण्यात आली. त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने देश विदेशातून लोक त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्याकरिता येत असतात. ज्या बाबासाहेबांनी दलित शोषित समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत समाजाला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय मिळवून दिला, सन्मानाने बोलायला चालायला शिकविले, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार मिळवून दिला आणि या जगात जोपर्यंत चंद्र, सूर्य, तारे राहतील तोपर्यंत बाबासाहेबांचे नाव अमर राहणार आहे, असेही यावेळी संजीव भांबोरे यांनी सांगितले. यावेळी श्रामणेर बुद्धपाल, माजी ग्रामपंचायत सदस्य आशिष मेश्राम, अंबादास मेश्राम आणि अनेक बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते.
आज सहा डिसेंबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी- दिनानिमित्त आज त्यांना एका गावातच नव्हे, जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, या भारतात नव्हे, तर संपूर्ण जगभरात आज त्यांना त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात येत- येत आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील शांतिवन बुद्धविहार पाथरी चिचाळ या ठिकाणी त्यांना आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात येत आहे की ज्या महा ज्या महामानवानी सांगितलं की आपल्याकडे दोन रुपये असतील तर त्यातला एक रुपया पुस्तकाकरता, आणि एक रुपया तुम्ही आपल्या अन्नाकरता भाकरी करता ठेवा की जेणेकरून त्या भाक एक रुपयाच्या भाकरीमध्ये आपलं पोटाचा उदरनिर्वाह होईल, तर पुस्तकामुळे आपल्याला ज्ञान प्राप्त होईल. अशा पद्धतीचं त्यांनी आपल्या समाजाला योग्य दिशा दिली. इतकेच नव्हे तर त्यांनी अस्पृश्यता नष्ट करण्याकरता त्यांनी जीवाचं रान केलं की या भारत देशामध्ये विषमता फैलली होती, ती नष्ट करण्याचं काम बाबासाहेबांनी केलेलं आहे. आणि आपल्या संविधानाच्या माध्यमातून येथील जो विविध जाती धर्मात पंथात वि-, विखुरलेला आहे त्यांना एका छायेखाली छत्रछायेखाली आणण्याचं काम केलं आणि समाजाला स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय असं त्यांनी एक तथागत गौतम बुद्धांनी जो संदेश दिला त्या संदेशाच्या त्यांनी आपल्या संविधानाच्या माध्यमातून त्यांना योग्य न्याय दिला. आणि आज आम्ही जे काही बोलतो, जे काही आम्ही शिकतो, आज जे काही आमच्या घरी जे काही असेल ती बाबासाहेबांचीच पुण्य आहे. आणि त्या बाबासाहेबांना आम्ही कधीही जीवनात आणि जोपर्यंत या जगात चंद्र सूर्य तारे आहे तोपर्यंत त्यांना आम्ही कधी विसरू शकत नाही. कारण जे काही आहे आम्हाला आनबान जे जे शान आहे आज ती त्यांचीच देण आहे. म्हणून मी अधिक न बोलता त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना आज या शांतीवन बुद्ध विहारामध्ये त्यांना त्यांच्या या महापरिनिर्वाण निमित्त अभिवादन करतो, त्यांना नमन करतो. जय भीम, जय भारत.